नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनेलवर. तर बघा, आठ दहा म्हणजे एक महिन्यापासून धावपळ आहे, असं काय नाही मी तुम्हाला दाखवलं नाही.
एक महिन्यापासून धावपळ आहे.
एक महिन्यापासून आपण झाले तरी पण दहा बारा वर्षे जमीन घेऊन, आणि आपण तेव्हा फाउंडेशन वगैरे करून ठेवलं होतं, म्हणजे माती भरणी वगैरे सगळं काय केलं होतं.
हे काय जमीन एवढी घेतली. हां,
आणि हे बघा सगळे म्हणजे हे करून ठेवलं होतं. आता माती भरणी चालली आहे आपली. आणि काल तुम्हाला कोमल आलेली साईटवर <laughs>
तू आजच आली, तुला तुला माहित नाही.
म्हणजे
तू आजच आली, रोज आली, पण तू टायमावर नाही राहत ना.
म्हणजे मी रोज येते साईटवर
<laughs> लेबर जाता निघून.
काम लेबर, हा लेबर असताना मी सकाळी येते, हा सकाळी कितीला अकरा बाराला येते, मग दोन अडीच पर्यंत मी घरी पण जाते, मला बाळाचं पण बघावं लागते, मग जेवण वगैरे त्याला हे करून, आणि मग त्याच्यानंतर पाचला तर पाचला लवकरच लवकर पाच वाजतात लेबर तोपर्यंत निघून जातं.
हा, लेबर निघून जातं ना, आताच गेलं लेबर.
हा पप्पा असतात तोपर्यंत. तर बघा मी एक काय बोलली होती कोमलला, तुम्हाला दाखवते.
आता दिवस दिवसभर मी इथंच आहे.
हा आता हे बघा, हे सगळं दाखवलं बघा, हे दाखव, ते इकडनं दाखवा ना, इकडनं.
हे काय टाकी खणलेली इथं.
हे बघा इकडनं म्हटलं होतं कोमलला, मला पण हे करा ना. हे बघा मी काय बोलले होते कोमलला, ह्या बाजूनं तुझं बनव आणि मग त्या बाजूनं बनव, आणि मी ह्या बाजूनं बनवते इकडनं.
हा,
असं दोघीचे दोन असे राहिले तर किती भारी होईल बघा बरं.
इकडून मग
दोघी
म्हणजे कोमलला हे तीन द्यायचे होते आणि हे तीन आपल्याला, असंच ना.
नाही, तिला म्हटलं तुझे पण घर बनव इकडे सारा, आपण आम्ही पण बनवतो, ह्या साईडनं तुझं राहील, ह्या साईडनं माझं राहील.
हा,
पण आता काय माहिती तिचं डिसिजन काय येते तर, कारण की ना काय झालेलं माहितीये का, जमीन तर माझी आहे, तिला म्हटलं तू पैसा टाक बनवायला फक्त, मी माझ्याकडनं तुला जमीन राहील, कारण की मी तिच्या लग्नाला पण काही म्हणजे दिलेलं नाही, हेल्प केलेलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं तू बनव.
तिचं डिसिजन काय आहे काय माहिती आता, काय दिलं नाही ना.
पण तिचं काय मला हो का नाही असं उत्तर काय आलं नाही. काल तर खुश झालेली, पण हो का नाही दोघांचं पण नाही आलं उत्तर अजून. त्यांना मेन म्हणजे त्यांना भुसरला नाही यायचं असं मला असं वाटतं, कारण की त्यांच्या बोलण्यावरून थोडंफार <laughs> तर हा तर माझं माझं काय म्हणणं आहे, मी एवढ्यामध्ये, आणि मला ती अजून एक शब्द पण बोलली की राहू दे तुला म्हातारपणाला, तू रूम बनव आणि रेंटनं देऊन टाक सगळे, तर असं पण ती बोलली.
हा, ते उडत उडत बोलले तसं. हा,
तर सांगितलं बघ बाई तुझी आता तुला बोलण्याचं आपण काम, आपण
तुला बोललो म्हणलं बाबा, आपले जेवढं बोलायचं होतं तेवढं बोललं, तिला अधिकार दिला आपल्याला बोलायला, आपण तिला.
आपल्याला जेवढं बोलायचं होतं तेवढं बोललं, बाकी ते तिच्यावर आहे, आपण काय करू शकतो.
हा,
आणि जायचं होतं मला पण बाहेर, पण नाही जाऊ शकली त्यांच्याबरोबर, कारण की थोडे कामं होते आणि हे कामं आपण हातात धरले तर नाही जाता येत ना मग.
हे पूर्ण केल्याशिवाय कुठंच जायचं नाही आता.
हा ना, त्याच्यामुळेच ना पूर्ण केल्याशिवाय. बघा इकडनं इकडनं बघा, इकडं आपण
हे काय आता इकडे इकडे बनायचे.
इकडे घ्यायचे आहेत, मान्य आहे मला.
हे काय हे आता अजून भरणी चालूच आहे.
ते म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, बनवायला पण तेवढं डोकं पागल होणार आहे तोपर्यंत लागणार आहे बनवताना पण पैसा कमी लागेल का?
हां, <laughs> तर पै पैसा लागला तेवढा. मग
मग काय काय करावं असतं, अक्षरशे काय काय ठेवा
आता जे होतं ते आता एवढंच राहिलं आपल्याकडं.
ठेवायचं काय असं झालंय, दागिने ठेवूनच पैसा काम बनवायला पैसा लागणार आहे.
हां,
कारण की पहिले आपण तिकडे होते आपले चार पाच शॉप पण आपण काढून टाकले, तुम्हाला माहिती आहे काय टेन्शन होतं आपल्याला.
फार टेन्शन झालं होते.
दोन रूम काढून टाकले आणि बरंच काय गेलंय आपलं.
हां,
तर उचलल्यावर तिच्या गाड्या यायच्या मुरमच्या,
मुरमाच्या तीन चार टाकलेत लोकांनी, तीन चार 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 आणि ह्या दोन राहिल्यात आता.
हा चार उचलल्या हा ना, दोन राहिले.
हां,
आता आमचं ना एक महिना झाले काम चालू आहे, कारण की तुम्हाला कामावून दिसत असेल काही ते काय एका दिवसात होतं का दोन, पण मी दाखवलं नव्हतं तुम्हाला.
एका दिवस <coughs>
हे बघा एक महिन्यापासून काम चालू आहे आमचं.
एका दिवसात नाही होत काही.
हा ना, म्हटलं एक महिन्यापासून काम चालू आहे.
<coughs>
दादा
आता किट्टू किट्टू किट्टूला आणायचं होतं इकडे बरं का तो.
दादा माझा घरी थांबला. आई काल सगळ्या मातीवर त्या गंजावरती गेलेला आणि पूर्ण गंजावरती हे करत होता.
हा ना, मला वाटलं तू घेऊन येशील त्याला.
आई बापरे, हे काय झाडावर बोरीच्या झाडावरला बोर आहेत का आई? आहे का बोर? आलेत बघू.
बोरं नाही आले अजून. <laughs>
अहो आलेत ना.
लय बारीक आहे ते, कवळे.
हा एवढे बेरी के पेड़ पे.
हां,
हा आले तो थोडे थोडे
कवळे कवळे. हे काही इथं आलेले
थोडे थोडे. अय्या, मी इकडे हे करते. काय दोन तीन होते बाबा खायचे मस्त कवळे खायला पाहिजे.
कवळे ते कवळे. हम्म,
इकडे काय वाडी का?
वाडी इकडं.
हा ना, हा हा
ते काय हिरवे हिरवे दिसत ना, ते काय मुळेचे झाडं लावलेले मुळे.
हम्म हम्म हम्म.
इकडे कोंबड्या चरत्यात.
कोंबडे कोंबड्या आता एवढी उद्या ही भरणी करून घ्या, बस झालं तुमचं.
<laughs> उद्या एवढी करून घेऊ ना.
हा जास्त लेबर लावा ना उद्या, जरा जास्त लावा ना.
हां, उद्या परत गाडी येणार आहे.
हा ना, मग तेच ना, जास्त लावा. आता एवढं भरून घेतलं का मग पहिलं सगळ्यात पहिलं म्हणजे मी काय करते, पहिले राहायला रूम बनवते आपल्याला.
हां,
म्हणजे आपण इकडेच काम बी रूमचे चालू पण राहतील. एक रूम राहायला बनवला का म्हणजे सगळीकडनं कंपाऊंड करून मग आपण जेवण खाऊन म्हणजे एवढ्या लांब जायचं परत इकडे यायचं ते होणार नाही.
नाही नाही,
मग इथंच आपण पहिला गेट वगैरे आणि रूम राहायला बनवला का म्हणजे आपल्याला टेन्शनच नाही.
टेन्शनच नाही, बिलकुल टेन्शन.
हा मग इथं आपण राहू शकतो आणि हे करू शकतो, काम बेलक्ष पण होईल, यायची गरज नाही. एक रूम झाला की आणि सगळंच काय होईल आपलं, जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही.
हां, बरोबर ना.
तर चला आता जाते, जायचं होतं आम्हाला देऊळगाव राजाला, पण पप्पाला बोलले मी तुम्ही जाता तुम्ही जा ना, मी विशाल आहे ना, विशाला मी बघतो, तुम्ही जा.
ते पण आता कसं काय, आता हे काम चालू आहे ना. नाही नाही, तुम्हाला नाही समजायचं ते. लेबर आणावं लागतं सकाळी जाऊन.
हा ते तर आहे, सकाळी सातलाच आठलाच पप्पाला जावं लागतं, रेबल घेऊन यावं लागतं.
मग
आणि सगळे मला बोलतात कसलं ऑफिस आहे कसलं ऑफिस आहे, हेच आमचे कामं असतात चालू.
कंस्ट्रक्शनचं ऑफिस आहे
हा आमचं तेच. मी आज आजपासून नाही जमिनीचा व्यवहार करत, मी बावीस तेवीस वर्षापासून, जशी मी भुईसरला आले तेव्हापासून मी जमिनीचा व्यवहार करते.
तेव्हापासून.
आणि माझ्याकडे रूम्स पण आहेत खूप साऱ्या, म्हणजे कोणाला घ्यायचे असतील तर घेऊ पण शकतात, मला कमेंट करून सांगा.
हां,
हा कारण की मी रूम बनवते आणि परत सेल पण करते. असं आपल्या मालकीच्या पण असतात, सातबाऱ्याच्या पण असतात, जशा पाहिजे तशा, असं काय हे नाही तुम्हाला.
जसं पण तसं.
तर मी हे पण करते आणि स्वतःसाठी थोडंसं फुल नाही फुलाची पाकळी ठेवून देते ठेवून देते.
बनवून बनवून ठेवायची.
असं काही जास्त नाही, काही नाही जास्त माझ्याकडे, मी पण सांगते, कारण की जे काय आहे ते हां गेलंय, भरपूर गेलं होतं, ते भरपूर गेलं.
होतं ते गेलं ते आता.
तर आपण ते काढलं की अजून मग एवढं टेन्शन होतं, एवढं टेन्शन होतं की काहीच नको असं वाटतंय.
हार्डॅक होतं माणसाला,
मग काय नको म्हणजे खूप म्हणजे मेहनत केलेलं सगळं काय गेलंय.
नाराज होतो माणूस जास्त.
हा नाराज होतं, खूप नाराज होतं. पण आता परत असं वाटतं की माझं बाळ मोठं होत चाललंय. मी मागे पण मागच्या ब्लॉग पण मध्ये तेच बोलली, तर माझ्या किट्टूसाठी धावपळ करणं लय गरजेची.
हा.
हा ठीक आहे. <laughs> क्या है भाडोत्रीनं मला पाहिलं एवढ्या लांब मी कुठे चालले म्हणून एवढ्या लांबून इथपर्यंत आले मराठीमधून.
<laughs>
आपने उधर से देखा मुझे,
हाँ हाँ
हाँ, वो चलते चलते देख मतलब
आ, फिर चलते चलते आ गई.
हाँ, चलते चलते इधर आ गई जब मैडम क्या कर रही है।
क्या कर रहे हो देखने आए थे.
<laughs> पहिले पण ना मस्त रूम घेतलेला आहे माझ्याकडनं.
हाँ देखो इधर। हाँ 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 हाँ, एक साल हो गया।
आता एक साल हुआ, एक साल. हा मस्त बेडरूम, हॉल, किचन
हाँ, दूसरा। हाँ हाँ
हाँ
मी एकदम भारी बनवून दिलेला आहे तिच्या तोंडानं सांग.
हाँ, दूसरा दूसरा भी लेने वाले हैं इधर ही। हाँ।
<laughs>
<laughs> मैडम अच्छा रूम बनाती है।
हाँ,
हाँ, रूम बना के अच्छा देती है और हाँ पैसे भी इतना ये नहीं रहता है, सब कुछ का टेंशन नहीं है कुछ का।
और कोई
हाँ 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 हाँ, अपना।
<laughs> सगळ्यांच्या तोंडानच आपले भाडोत्री म्हणजे माझ्याकडे जे राहतात ना ते माझ्याकडनंच नंतर रूम घेतात इकत. मी त्यांना तीन चार वर्षच राहू देते माझ्या. मी बोलते अभी खुद का बनाओ, खुद का करो पैसा, अशी बोलते.
खुद का मग बरोबर ना, जस्ट त्याला पाहिजे ना.
हाँ,
कब तक भाड़े पे रहेंगे?
मैं सबको वही बोलती, वो बाजू में रह रही ना
सब।
ठीक, चल बा.
अभी, उसको भी मैं बोली, वो बोलती भाभी मुझे दूसरा रूम भाड़े से.
हम्म हम्म हम्म।
मैं बोली नहीं खुद का ले ले अभी.
हाँ, सही बात है ना।
हाँ मुझे क्या ऐसा नहीं लगता है
हाँ
हाँ हम्म, हाँ
मेरे रूम में रहो तू भाड़े से, लेकिन मुझे ऐसा लगता है कि तेरा खुद का भी होना चाहिए.
हाँ, आ, ये होता है ना, आपके इधर लेते हैं तो हेल्प लोग को मिल जाता है, थोड़ा समय मिल जाता है, सब कुछ व्यवहार अच्छा रहता है सब कुछ का।
हाँ हाँ. <laughs>
हाँ, आपका।
<laughs> ये देखो चाय अपने वीडियो में आ रही है.
<laughs> चाय।
<laughs> किधर से आई क्या वाला. ए, कल गिर हमारा किट्टू कल आएगा, उसके साथ खेलने आया.
हाँ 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 हाँ
हिंदी आता है क्या मराठी
किट्टू आने वाला है, किट्टू. हाँ
हाँ,
है? ऊपर मत जा, गिरेगी, ऊपर मत जा.
ऊपर मत जाओ। हाँ
पहला घर बना रहे अच्छा रहने के लिए,
बटी.
हाँ सर।
फिर बाद में ये अपना हो जाएगा.
हाँ
तो ती पण पहिली मुंबईला राहायची ना,
हा,
हाँ
मग आता इथे बरेच वर्ष झालं आपल्याकडे राहते. पहिल्या भाड्यानं राहायचे, नंतर आता स्वतःच एक वर्षापासून.
स्वतःच घेतलं, बरं झालं ना ते.
आणि मस्त नीटनाटके ठेवतात. माझ्यावाले जेवढे हे आहेत ना भाडोत्री रूम घेतात, त्यांचे रूम एवढे साफसुथरे असतात ना, आपण कधी पण जावा त्यांच्या रूम मध्ये तर असं वाटतं की पाणी प्यावा, एक कप चहा प्यावा का, की ते एवढं भारी रूम सफाया ठेवतात.
हा,
खूप बरं वाटतं ते बघून की आपण जशी प्रॉपर्टी यांना ऐकली तशीच प्रॉपर्टी त्यांच्याकडे आहे. आणि असे भरपूर
हाय. नाही, साफसफाई असली तर लक्ष्मी येते ना, आहे का नाही?
हा असं आहे. चला तर खूप उशीर झाला, लवकर म्हणजे आठ वाजले बघा, आठ आठ वाजले. आणि मला असं वाटलं मी लवकर लवकर जाईल, पण किट्टू झोपला बिचारा. त्याने खायला मला भरपूर बोलला होता, मम्मी आई हे आण ते आण खायला. आणि मी काय खायला नाही, म्हणजे पप्पाला मी लगेच वापस पाठवलं, म्हटलं तुम्ही हे करा किट्टूला, झोपेल तो. म्हणजे दिवसभर झोपला नाही, आत्ता झोपलाय, आता उठल तो एक दीड तासात दहा वाजेपर्यंत, आता आठ वाजले. आणि मग उठल्याच्या नंतर त्याला हे करावं लागेल. पण मी त्याच्यासाठी लय घाई घाई आले होते. आणि खरंच कमेंट करून सांगा काय करावं आपण, रूम बनवा का घर बनवा. तर खरंच हे करा, कमेंटचे उत्तर म्हणजे हे मी उत्तर देईल, तुम्ही सांगा मला नक्कीच काय करायचं. मला तर काय दिमाग नाही चालत. आणि मी हा ब्लॉग इथे चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. चला बाय बाय.